सोमवारी कुर्ल्यात घडलेल्या बेस्ट बसचा अपघात आणि भंडारा नाशिक येथे झालेल्या एसटीच्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर एसटी महामंडळाचे अध्यक्ष भरत गोगावले यांच्याकडून तातडीची बैठक घेण्यात आली. या बैठकीला माधव कुशेकर आणि एसटीचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. अपघातांमध्ये होणारी वाढ आणि बस पुरवण्यास होणारा विलंब या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वपूर्ण होती. या बैठकीत भरत गोगावले यांनी त्रिसूत्रीवर वक्तव्य केलं. 55 लाख एसटी प्रवाशांना सुरक्षित सेवा देण्यासाठी अपघात कमी करण्यासाठी प्राधान्य दिले जाईल, त्यासाठी त्रिसूत्रीचा अवलंब केला जाईल, असे भरत गोगावले म्हणाले. भाडेतत्वावरील बसच्या समावेशाला विलंब होत असल्याने भाडेतत्वावरील एसटी बस करार रद्द करा, अशा सूचना यावेळी गोगावले यांनी दिल्या. सध्या एसटी महामंडळाकडे 14,000 बसेस आहेत, त्या अपुऱ्या पडत आहेत. त्यापैकी अनेक बसेस जुन्या आहेत, त्यामुळे नव्या बसेस लवकर येणं अपेक्षित होतं, पण विलंब झाला. त्यामुळे भरत गोगावले यांनी नोटीस बजावण्याचे निर्देश प्रशासनाला दिले. दरम्यान खासगी बस पुरवठादाराकडून पुरवण्यात आलेल्या बसचा बेस्टमध्ये झालेला गंभीर अपघात या पार्श्वभूमीवर परिवहन महामंडळाचे अध्यक्ष भरत गोगावले यांनी काही सूचना दिल्या. यांत्रिक बिघाड नसलेल्या सुस्थितीतील बस आणि त्यावरचा चालक या दोघांचीही स्थिती अत्यंत निरोगी असणे गरजेचे आहे. बसचा चालक योग्य प्रकारे प्रशिक्षित तर असलाच पाहिजे, परंतु त्याची शारीरिक आणि मानसिक स्थिती देखील बस चालवण्यासाठी सक्षम असली पाहिजे. यासाठी त्यांनी किती वेळ ड्युटी केली आहे, तो कोणत्या तणावात आहे का, त्याचा स्वभाव कसा आहे, त्याची झोप पुरेशी झाली आहे का, हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. महामंडळाकडून चालवल्या जाणाऱ्या बसेस यावर जनतेचा विश्वास आहे. अपघात हा शेवटी अपघात असतो, तो कोणी मुद्दाम करत नाही, हे जरी खरं असलं तरी देखील यामध्ये काळजी घेणं आवश्यक आहे. म्हणूनच एका अपघातामध्ये तू ड्रायव्हर बाद आहे, त्याला पुन्हा वापरू नका असे आम्ही म्हणत नाही, परंतु चूक सुधारण्यास वाव दिला तर ती चूक सुधारू शकेल अशी व्यक्तीच तुम्ही नेमली पाहिजे. केवळ 20-20 तास, 15-15 तास काम करायला तयार आहेत म्हणून कमी पैशात मिळणारी माणसं ड्रायव्हर म्हणून वापरणे योग्य नाही. आपल्याला माणसांकडून काम करून घ्यायचे आहे, केवळ यंत्रांकडून नाही, हे समजून घेतलं पाहिजे. गाडीला स्पीड लिमिट करण्यासाठी स्पीड लॉक असला पाहिजे, त्याचा नीट वापर केला पाहिजे. आजकाल व्हेकल ट्रेनिंग सिस्टीम सुद्धा असते, ती सुद्धा असली पाहिजे. गाडीमध्ये CCTV चालू स्थितीत जर असतील तर ह्या अशा घटनांवर प्रतिबंध करता येऊ शकेल, अशा प्रकारे भरत गोगावले यांनी म्हटले.